नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. तर आपण आमच्या मळ्यातील कलमी आंब्याचे झाड आहे, या आंब्याची आपण कैरी तोडून याच्यापासून आपण कच्च्या आंब्यापासूनच कच्च्या कैरीचा आम पापड तयार करणार आहोत. तो कशा पद्धतीने करणार आहोत ते दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुरेख अशा कैऱ्या आहेत. तर ह्या खूप साऱ्या कैऱ्या आपण तोडून घेणार आहोत. अगदी छान अशी कैरी. तर तुम्ही बघू शकता त्यातल्या आपण 4 ते 5 कैऱ्या, 6 5 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत. ते स्वच्छ आपण धुवून घेणार आहोत. हे आणल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवला, त्याच्यामुळे थोडंसं थोडंसं थंडपणा आलेला आहे. आपण आता धुवून, स्वच्छ धुवून वरची देठे कापून छान आणि सुरेख अशा कैऱ्या आहेत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. कैरी स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण चाळणीच्या सर्व साल काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण सगळ्या कैरींची साल काढून घेतलेली आहे. तर आता आपण ही चाकूच्या सहाय्याने कापून घेणार आहोत. तुम्हाला जसे हवे तशा पद्धतीचे पीसेस करून घेणार आहोत. पण आधी चाकूच्या सहाय्याने मोठे मोठे काप करून घेणार आहोत. नंतर परत बारीक बारीक असे तुकडे करून घेणार आहोत. पण ही आपल्याला कैरी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपण आता याचे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. परत आपण याचे बारीक तुकडे असे करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सर्व कैरी आपण बारीक अशी कापून घेतलेली आहे. तर आता आपण पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. व त्यामध्ये कापलेले सर्व कैरी टाकून घेणार आहोत. व ही 5 ते 10 मिनिटं आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. तर पण ही कैरी आपण झाकण ठेवून शिजवणार आहोत. पण झाकण शिजवताना पूर्ण पातेल्यावर झाकण न ठेवता थोडीशी वाफ जाण्यापुरती आपण जागा त्याच्यात शिल्लक ठेवणार आहोत. ही रेसिपी अगदी आपण साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत.
एक साईडने थोडेसे उघडे ठेवून आपण इकडं तर बघू शकता की छान अशी सुरेख अशी आपली कैरी शिजून झालेली आहे. तर आता आपण एका याच्या साहाय्याने आपण ते गाळून घेणार आहोत. सर्व कैरी ओतून घेणार आहोत. तो थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्याला ही कैरी फिरवून घेणार आहोत. त्याच्यातून उरलेले आपण याच्या पाण्याचा आपण सरबत म्हणून आपण त्याचं बनवून पिऊ शकतो. तर ते देखील मी तुम्हाला नक्कीच बनवून दाखवेन. राहिलेली थोडीशी कैरी आपण काढून चमचे साहाय्याने याच्यामध्ये इथे ठेवणार. थोडीशी छान थंड झाल्यानंतर आपण ही मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर आपली कैरी थंड झालेली आहे. आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेणार आहोत सर्व कैरी. तुम्ही बघू शकता आता आपण मिक्सर किती छान असा गर त्याचा तयार झालेला आहे. तर हा असा शिजवला तरी चालतो किंवा चाळणीतून गाळून घेतला तरीही चालतो, कारण याच्यामध्ये मी चाळणीतून गाळून घेणार आहे. जर एखादी दशी वगैरे राहिली असेल किंवा एखादी चुकून मिक्सरमध्ये खाप राहिली असेल तर ती देखील याच्यामध्ये हे होणार नाही. चमचे साहाय्याने हलवून आपण ते काढून घेणार आहोत. तर आपण चाळणीने काढून घेतलं, चाळणीमध्ये कुठल्याही प्रकारे कसलीही हे राहिलेली नाही आहे, त्यामुळे आपण हा नुसतं कसाही घेतला असता तरी चाललं असतं. तर आता आपण कढईमध्ये थोडेसे तूप टाकून घेणार आहोत. हे तुम्हाला गरज वाटल्यास तरच टाकायचे, नाही टाकले तरी चालते. तर आता आपण सर्व गर याच्यामध्ये ओतून घेणार आहोत.
त्यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. ही कलमी कैरी असल्यामुळे ही आंबट जास्त प्रमाणात आंबट नसते, त्यामुळे एवढी प्रमाणात साखर लागत नाही. तरी देखील तुमच्या आवडीनुसार तुमची कैरी जर आंबट असेल तर तुम्ही जास्त साखर देखील टाकू शकता. तर व्यवस्थित आपण हे सर्व मिश्रण शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये आपण जिरा पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जर चटपटीत हवा असेल तर त्याच्यात तुम्ही लाल तिखट, काळी मिरी पूड हे देखील टाकू शकता. छान असं चवीनुसार थोडंसं याच्यामध्ये आपण मीठ देखील टाकणार आहोत. याच्यात काळे मीठ वापरले तरी चालते, पण मी साधे मीठच टाकणार आहे. तुमच्याकडे काळे मीठ असले तर तेही देखील तुम्ही वापरू शकता, त्यामुळे अजूनच छान चव अशी आम पापडला आपल्या येते. तुम्ही बघू शकता आता आपण त्याच्यामध्ये थोडासा खाण्याचा रंग टाकणार आहोत, जेणेकरून आपल्या पापडाच्या याला नाही टाकला तरी चालतो, पण रंग टाकल्यानंतर अजूनच छान असा सुरेख रंग त्याला येतो. तर तुम्ही बघू शकता किती छान असा सुरेख रंग त्याला आलेला आहे. तर अजूनही 5 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. 5 मिनटे नाही तर अजून 2 मिनटं आपण 2 ते 3 मिनटे हे शिजवून घेणार आहोत. तर आपलं हे आमपापडचं मिश्रण तयार झालं नाही त्या बघण्यासाठी आपण एका ताटलीवरती थोडंसं मिश्रण टाकून बघणार आहोत. हे मिश्रण जर एका जागी स्थिर राहिले तर समजायचे की आपलं मिश्रण अगदी छान असे तयार झालेले आहे. त्यासाठी आपण एका ताटलीमध्ये थोडेसे टाकून घेणार आहोत. ताटली हलवून बघणार आहोत. तुम्ही बघू शकता कुठल्याही प्रकारे आपलं मिश्रण खाली उघडले जात नाही आहे, याचा अर्थ आपले मिश्रण पूर्णपणे शिजलेले आहे. तर आता आपण शेगडी बंद करून मिश्रण आपले खाली घेणार आहोत. व ताटाला थोडंसं तेल किंवा तूप लावून आपण त्याला खाली हे लावून याच्यावरती मिश्रण पसरवून घेणार आहोत. हे रात्रभर पंखीच्या खालीच आपण सुकवून घेणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी हे आपण 2 ते 3 तास उन्हामध्ये तापवून वाळवून घेणार आहोत. त्याला पण आपण तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे मिश्रण छान असे पसरवून घेणार आहोत. तर तुमच्याकडे ट्रे वगैरे असेल तर त्याच्यामध्ये देखील तुम्ही हे सेट होण्यासाठी ठेवू शकता. किती छान आणि सुरेख असा रंग आपल्या आंबापडला आलेला आहे. ही पंख्याखालीही अगदी सहज सुकते, जेणेकरून उन्हात आणि वरती टिकायला देखील अगदी वर्षभर हे अगदी सहज सुकता टिकू शकते, कुठल्याही प्रकारे खराब होऊन जाणार नाही.
माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तर तुम्ही बघू शकता आपले हे दोन मिश्रण हे दोन याच्यामध्ये आपण व्यवस्थित हे करून घेतलेलं आहे. आता हे आपण असेच सुकवायला ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता रात्रभर पंख्याखाली व नंतर सकाळी 2 ते 3 तास आपण उन्हामध्ये ठेवून हे घेतलेलं आहे. तर आपण काकूच साईन याला कट मारून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही याची बनवू शकता. तर आता मी तुम्हाला एक काढून दाखवते. किती छान असं कुठल्याही प्रकारे चिटकले जात नाही. अगदी सहज आपले हे पापड निघतात. तुम्ही बघू शकता किती सहजगत्या ते पापड निघत आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही हे पापड स्टोअर करून ठेवू शकता. देखील माझा लहान मुलगा देखील हे पापड अगदीच काढायला उत्सुक आहे, कारण काढून कधी खाईल असं त्याला झालेले आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व तुम्हाला एखादा नवीन व्हिडिओ बघायचा असेल तेही कमेंट करून नक्कीच सांगा. तयार आहेत आपले आम पापड, कच्च्या कैरीपासून तयार केलेले आम पापड. तुम्हाला आंब्याचा देखील आम पापड नक्कीच बनवून दाखवणार आहे. अगदी साधी सोपी, अगदी घरात आहेत त्या वस्तूंमध्येच कुठल्याही प्रकारे आपण याच्यात मसाल्याचा वापर केला नाही आहे. तर तुम्हाला मसाल्याचा हवा असेल त्याच्यात तुम्ही लाल तिखटाचा त्याचा देखील वापर करू शकता. तर तयार आहे आपला कच्च्या कैरीपासून तयार झालेला आम पापड. तर तुम्ही बघू शकता अगदी लहान मुलं देखील सहजपणे त्याची हे करून तयार करू शकता. कुठल्याही प्रकारे ही ताटाला किंवा कशाही चिटकले जात नाही. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, रेसिपींसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तेही नक्की सांगा. धन्यवाद.